Audio Jungle.
Parbhani तालुक्यातील मांडाखळी येथे 10 एकर जागेत आंतरराष्ट्रीय स्तरावरील गोल्डन बुद्ध विहाराची निर्मिती लवकरच केली जाणार असल्याचे मत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी व्यक्त केले. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मांडाखळी येथे बुद्ध पौर्णिमेनिमित्त 12 मे रोजी कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांची उपस्थिती होती, तर प्रमुख अतिथी म्हणून शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हाध्यक्ष भाई कीर्तिकुमार बुरांडे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस 50 फूट उंच धम्मध्वजाचे ध्वजारोहण भंते मोगलायन यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर तथागत भगवान बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भंते मोगलायन यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले. यावेळी मंचावर प्राध्यापक doctor Bhimrao Khade, doctor Prakash Dake, doctor BT Dutmal, Bhimrao Shingade, Gautam Munde, प्राध्यापक तुकाराम साठे यांची उपस्थिती होती. व्हिएतनाम या देशात बुद्ध पौर्णिमेनिमित्त आयोजित वैशाख महोत्सवात भारताचे बौद्धांचे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांना निमंत्रित करण्यात आले होते. त्यानिमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना हत्तीअंबिरे म्हणाले की लवकरच या जागेत बुद्धरूप मूर्ती बसविण्यात येणार आहे. येणाऱ्या काळात भव्य असे गोल्डन बुद्ध विहार देखील उभे करण्याचे काम सुरू करण्यात येणार आहे. जागतिक स्तरावरील हे बुद्ध विहार होणार असून आपल्या सर्व बौद्ध बांधवांच्या सहकार्यानेच होणार आहे, असेही ते म्हणाले व उपस्थितांना बुद्ध पौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी भंती मोगलान यांनी धम्मदेशना संपन्न झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे यांनी केले, तर सूत्रसंचलन राहुल वैवाळ यांनी केले, तर आभार भीमराव शिनगाडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर राजेश रणखांब, सुधीर कांबळे, राहुल साळवे, अमित काळे, उत्तमांना गायकवाड, मिलिंद खिल्लारे, संदीप हिवाळे, चंद्रकांत जोंधळे, अमोल दाडवे, प्रकाश हाताकळे, बुद्धभूषण हत्तीअंबिरे यांच्यासह इतरही तरुणांनी परिश्रम घेतले.
तुमच्या माध्यमातून सर्वांना सर्वप्रथम बुद्ध जयंतीच्या आणि बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपण पाहिलं असेल, गेल्या 8 जानेवारीला आपण इथं 50 फुटाचा धम्मध्वज दिनाच्या दिवशी स्थापना केली आणि परभणीमध्ये जवळपास 10 किलोमीटरच्या अंतरावर हे परिसर आहे. तिथं आपण येणाऱ्या काळामध्ये गोल्डन सुवर्णभूमी विहार स्थापन करणार आहोत, उभारणार आहोत आणि त्याच माध्यमातून इथं हे कार्यक्रम सातत्याने आपण सुरुवात ठेवली आहे. आज बुद्ध पौर्णिमा आहे, बुद्ध जयंती आहे. इथं आज आपण ध्वजारोहण, बुद्धवंदना आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करण्यासाठी, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सर्व परिसरातील लोक इथं आज उपस्थित होते. मी जरी व्हिएतनाम थायलंड असेल, श्रीलंका असेल, या देशामध्ये जाऊन आलो. पण तुमच्या माध्यमातून सांगायचं की या जगामध्ये जर सर्वात कोणता धर्म श्रेष्ठ असेल, हा बौद्ध धर्म श्रेष्ठ आहे आणि पूर्ण जगामध्ये हा धर्म विखुरला गेलेला आहे, सगळीकडे प्रसार झालेला आहे.
हो, मानवी कल्याणासाठी बौद्ध धर्म प्रत्येक स्तरामध्ये जाण्यासाठी प्रत्येकाने ते अंगीकारला पाहिजे, याबद्दल काय सांगाल?
तथागत भगवान गौतम बुद्धांची शिकवण ती आहे की शांततेच्या आणि अहिंसेच्या मार्गात जायचं. आणि मला वाटतं की आपण ज्यांनी धम्म वाचला, ज्यांना बुद्ध धर्म कळाला, तो या माध्यमातून या मार्गावर नक्कीच मार्गक्रमण करणार.
आजच्या तरुण पिढीने देखील बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला आणि धर्माच्या विचाराला त्या ताकदीनं आत्मसात करावं, याबद्दल काय सांगाल?
मी तेच वेळोवेळी सांगतो की बाबासाहेबांनी खूप अभ्यास करून, खूप विचार करून आम्हाला बौद्ध धर्म दिलेला आहे. बाबासाहेबांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं, कारण बाबासाहेबांना माहित होतं की बाहेरचे देश बौद्धमय झालेले आहेत, पण भारतातला बौद्ध धर्म पुन्हा भारतामध्ये प्रसार झालेला नाही. आणि त्यांच्यामुळं त्यांची जी दूरदृष्टी होती बाबासाहेबांची की भारत बौद्धमय करायचं, तर तरुण वर्गांना सर्वांनी जर एकदा धम्म वाचन केला तर त्यांना नक्कीच कळणार आहे आणि सर्वजण धम्माच्या मार्गानं मार्गक्रमण करणार.
आजूबाजूच्या परिसरातील गावातील सगळं बौद्ध उपासक उपासिका अतिशय हिरिरीने सहभागी. आपण सांगत असताना असं म्हणाला,
पहिले प्रथम महाराष्ट्र देश आणि जगभर तथागत गौतम बुद्ध यांना वंदन केलं जात आहे. त्याबद्दल मी आजच्या पौर्णिमेच्या निमित्त सर्व उपासक आणि उपासिका यांना मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज जे काही डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या नेतृत्वाखाली किंवा पुढाकारातून त्या ठिकाणी जे काही मांडाखळीच्या परिसरामध्ये इंद्रायणीच्या पोटाला गोल्डन बुद्धविहार हे काही भविष्यामधलं होऊ घातलेलं आहे, त्या ठिकाणी गेल्या कित्येक दिवसापासून उपासक आणि उपासिका यांना त्या ठिकाणी धम्म कार्य करता यावं यासाठी एक सेंटर सुरू केलेलं आहे. आणि त्या निमित्तानं पौर्णिमा असेल, त्याचबरोबर 14 एप्रिल असेल किंवा अशा विविध तारखेला किंवा 8 जानेवारी असेल, पंचशील ध्वजाचा दिवस असेल, अशा प्रत्येक दिवसाला या ठिकाणी कार्यक्रम जाणीवपूर्वक घेतला जातो. आजही या ठिकाणी पौर्णिमेनिमित्त मोठ्या प्रमाणात कार्यक्रम या ठिकाणी घेतला. आणि याच्यातून एक महत्वाचा जे काही भाग आहे, या पंचक्रोशीतील जे काही लोक आहेत, उपासक उपासिका यांना धम्म किंवा बुद्ध एक त्यांच्या गावाच्या जवळ आल्यासारखं या ठिकाणी भास होत आहे. आणि येत्या काळामध्ये हे जे काही गोल्डन बुद्ध विहार निर्माण भविष्यामध्ये होईल, त्याच्यामुळे परभणी असेल किंवा महाराष्ट्र किंवा देशासाठी एक आकर्षणाचं केंद्र या ठिकाणी होणार आहे. आपल्याला माहिती आहे, एक विचार एक असतो माणसाला प्रसार प्रचाराचं माध्यम आणि किंवा आत्मसात करण्याचा भाग. त्याचबरोबर जेवढा विचार महत्वाचा आहे तेवढं प्रतीक सुद्धा आपल्यासाठी फार महत्वाचे आहेत. मनुष्याने ज्यावेळेस प्रतीक समोर दिसत नाही तोपर्यंत विचार माणसाच्या मनामध्ये रुजत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या नेतृत्वाखाली जे काही या ठिकाणी गोल्डन टेम्पल बुद्धविहार होत आहे, ते या परिसरातील एक लोकांसाठी एक आपण जे म्हणतो की आपल्याला बुद्धाचं चक्र गतिमान करायचंय, त्याच्यासाठी एक महत्वाचा भाग या ठिकाणी भविष्यामध्ये ठरणार आहे. त्याबद्दल या परिसरातील सर्व जनतेला असेल किंवा बुद्ध पौर्णिमेनिमित्त सगळ्या उपासक उपासिकांना मी शुभेच्छा देतोच, परंतु माझी एक छोटीशी विनंती आहे.